महावितरणाचा भोंगळ कारभार, कल्याणात ग्राहकांना ठेवले अंधारात, आडमुठ्या कर्मचाऱ्याची मुजोरी, ग्राहकांच्या तक्रारीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष, वेळेवर तक्रार करून देखील वीज पुरवठा सुरू झाला नाही. महावितरणाच्या बेजबाबदार कारभारामुळे कल्याण पूर्व येथील सूचकनाका परिसरातील नागरिकांचा वीज पुरवठा वेळेवर तक्रार करून देखील सुरू करण्यात आलेला नव्हता. विशेष म्हणजे सतत फोन करून देखील कोणताही प्रतिसाद मिळाला नसल्याने अधिकाऱ्यांविरोधात एक सामान्य रिक्षाचालकाने लेखी तक्रार केली आहे. रिक्षाचालक असलेले ग्राहक मनोज वाघमारे सायंकाळी साडेसहा वाजता अचानक वीज पुरवठा खंडित झाल्यानंतर तत्काळ महावितरणाच्या हेल्पलाईनवर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. मात्र एक दोन नव्हे तर तब्बल अनेक वेळा कॉल करून देखील त्यांचा फोन not connected असा दाखवत होता, पण त्यावरही ठोस प्रतिसाद मिळाला नाही. त्यांनी फोन लॉगसह पुरावे सादर केले आहेत. पुन्हा पुन्हा प्रयत्न करून देखील महावितरणाच्या कर्मचाऱ्यांनी कार्यकारी अभियंता कार्यालयात लेखी निवेदन देण्यात आले. या निवेदनात विभागीय निष्काळजीपणावर संताप व्यक्त करण्यात आला असून तत्काळ कारवाई करून दोषींवर जबाबदारी निश्चित करावी अशी मागणी करण्यात आली आहे. विशेष म्हणजे महावितरणाचे बाबा अहिरे हे कर्मचारी वारंवार फोन कट करत होते. अखेर वाघमारे हे थेट कार्यालयात पोहोचले आणि तिथून त्यांनी पुन्हा अहिरे यांना फोन लावला तर त्यांच्याच बाजूला उभे राहून फोन कट करत असल्याचे पाहायला मिळाले. याबाबत वाघमारे यांनी जाब विचारला असता त्यांना उडवाउडवीची उत्तरे देण्यात आली असल्याची तक्रार वाघमारे यांनी केली आहे. त्यामुळे महावितरणाकडून अशा प्रकारची सेवा आणि गैरजबाबदार वागणूक सामान्य नागरिकांच्या त्रासाला कारणीभूत ठरत आहे. त्यामुळे योग्य ती चौकशी करून दोषींवर कडक कारवाई करण्याची मागणी वाघमारे यांनी केली आहे. तसेच झालेल्या मनस्तापाबद्दल नुकसान भरपाईची मागणी देखील त्यांनी केली आहे.
माझं नाव मनोज शिवाजी वाघमारे, राहणार सूचक नाका, कल्याण पूर्व येथील महात्मा फुले नगर येथील लाईट गेली असता तक्रार क्रमांक एम एस सी बीच्या तक्रार क्रमांकावरती फोन केला असता कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद नव्हता मिळत. म्हणून मी प्रत्यक्षात बघायला गेलो तर प्रत्यक्षात फोन हा बाबा आहिरे यांच्या हातात होता आणि त्यांनी तो प्रत्यक्षात माझ्या समोर कट करत होते. त्याचा उलट जबाब विचारला, ह्याचा मनात राग धरला त्यांनी आणि ते जाणून बुजून माझ्या इकडे लाईट दुरुस्तीसाठी आले नाहीत. माझीच काय, माझ्या परिसरातली लाईट गेली होती, परंतु कंप्लेंट नंबर चालू असताना यांनी उचलला नाही. त्याच्यामुळे मी यांना मला वरिष्ठांना फोन करून ह्याची सूचना देण्याचं काम करायची वेळ आली आणि त्याच्यानंतर बाबा आहिरे येऊन यांनी साडे दहा दहा वाजता लाईट बनवली. त्याच्यामुळे लाईट पाच साडेपाच वाजता गेली होती. त्याच्यामुळे बाबा आहिरेमुळे मला व माझ्या कुटुंबाला व माझ्या परिसरातील लोकांना पाच ते सहा तास अंधारात बसून अंधारात बसून अंधाराचा सामना करावा लागला. त्याच्यामुळे माझ्या मुलांचं शैक्षणिक नुकसान झालेलं असून कुटुंबाला मानसिक त्रास, मानसिक शारीरिक त्रास झाला. तसेच त्याच्यामुळे मी पाच ते सहा तासाची एम एस सी बीकडे भरपाईची मागणी केली आहे.
कट करा.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.